अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी, लोकसभा निवडणुकीत या ठिकाणी घड्याळ चिन्ह मिळणार नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक आयोगाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. अजित पवारांच्या पक्षाला लक्षद्वीपमध्ये घड्याळ चिन्ह मिळणार नाही. अजित पवार गटाने उशिरा अर्ज सादर केल्याने पहिल्या टप्प्यात घड्याळ चिन्ह वापरता येणार नाही, असं निवडणूक आयोगाने सांगितले आहे. लोकसभा निवडणुकीसाठी लक्षद्वीपमध्ये पहिल्या टप्प्यात मतदान होणार आहे. महाराष्ट्र आणि नागालँडमध्ये घड्याळ चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस आहे. त्यामुळे तिथल्या निवडणुकीत घड्याळ चिन्ह अजित पवार यांना मिळणारच आहे. तसेच दोन हजार चोवीस सार्वत्रिक निवडणुकांत अजित पवार यांच्या प्रत्येक उमेदवाराला घड्याळावर लढता यावे यासाठी त्यांनी अर्ज केला होता. चिन्ह आदेश परिच्छेद दहानुसार निवडणुकांची अधिसूचना निघाल्यानंतर जास्तीत जास्त तिसऱ्या दिवशी कॉमन चिन्हाचा अर्ज ग्राह्य धरला जातो. अजित पवार गटाने चोवीस मार्च रोजी अर्ज केला आणि पहिल्या टप्प्यातील निवडणुकीची अधिसूचना वीस मार्च रोजी निघाली. एक दिवस उशीर झाल्याने आता पहिल्या टप्प्यात अजित पवारांना घड्याळ मिळणार नाही. लक्षद्वीप पहिल्या टप्प्यात निवडणुका होत असल्याने तिथे घड्याळ चिन्ह मिळणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जुलै दोन हजार तेवीस मध्ये फूट पडली. त्यानंतर निवडणूक आयोगाने बहुमताच्या जोरावर अजित पवारांना राष्ट्रवादी घड्याळ हे चिन्ह दिले, तर शरद पवार यांच्या गटाला तुतारी हे चिन्ह मिळाले होते. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आता अजित पवारांना निवडणूक आयोगाने मोठा धक्का दिलाय. वेळेवर अर्ज दाखल केला नसल्याने अजित पवारांना घड्याळ चिन्हाच्या वापरावर मर्यादा येणार आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला लक्षद्वीपमध्ये घड्याळ चिन्ह वापरता येणार नाही. मात्र महाराष्ट्रात होणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकींसाठी अजित पवार घड्याळ हे चिन्ह वापरू शकतात. महाराष्ट्रात अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस चार ते सहा जागा लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात अजित पवारांना एक प्रकारे दिलासाच मिळालाय. महायुतीच्या जागा वाटपात अजित पवारांना पाच ते सहा जागा मिळण्याची शक्यता आहे. मावळ, शिरूर, बारामती, रायगड आणि परभणी या पाच जागांचा समावेश असल्याचे बोलले जात आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट अजित पवार की शरद पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.